गौर से देखो इस आदमी को, इसकी वजह से बहुत बड़ा झगड़ा हो गया. अभी इस दुकान में, चाय के दुकान में फटके काळ्या नोटा दे रहा था, बहुत बड़ा तमाशा हो गया. द्या दहा रुपये द्या. ती द्या, ही नको नोट, ही नोट नको. इकडे बघा तुम्ही, ही दुसरी द्या नोट. काय
चालत्या नाही देशात कुठे चालली तर मागा.
मग तुम्ही माझ्याकडे कसं जावा नोट चालवायला घेऊन येता? तुमच्या दुसऱ्या नोट आहेत नाही का?
चालत्या.
जे नाही येत तरी आता चहा प्यायला. मला सांगा, दुसऱ्या नोटा नसल्या, फाटक्या तुटक्या इरगाळलेल्या काळ्या मळक्या जळक्या इस्त्री करायला मी द- दहाचा चहा ऐकून ही नोट घेऊन जाऊन इस्त्री दुकान तुम्हाला इस्त्री करू का मी नोट विकायला?
काय ते काय नाही स्थिती नाही. करा करा.
ढीग लागला, ही नोट ठेवा तुम्ही, दुसरी द्या.
नोट एवढी तुम्हाला मिळेल.
सोशल मीडिया फॅमिली, असं करत जाऊ नका. गरीबाचं चहाचं दुकान आहे, चहा ऐकून त्याला किती भेटणार आहे ते? एक दोन रुपये भेटेल. ती दहा रुपये तुम्ही देतानाच मळकी जळकी काळी नोट जर दिली, लय जणांच्या दुकानदारांसंग पण असं होत आहे, पण कोण बोलून व्यक्त करत नाही. तुमचा बाजीगर गरीब आहे, खांगलाय, थकलाय, चहाचा चहा घेऊन जर अशी नोट देत असेल तर कसं करणार सांगा? ही खरी परिस्थिती आहे. त्यांनी सध्या असंच केलं आता, म्हणून म्हणतो दोन मिनिटं थांबा, तुम्ही असं करू नका, व्हिडिओ करून दाखवतो म्हणून. ही नोट तुम्ही ठेवा ना, आमच्या सगळ्या चहा फ्री प्या जरा, फ्री प्या, कप पण घेऊन जावा जावा जरा, ही न्या, ही न्या, समजून न्या न्या.
अहो नाही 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 नाही.